मी कीर्तनाला गेलो, मुकामाला थांबलो. आणि सरासरी आपल्यापाशी चांगली माणसं कधी <laughs> एक म्हातारा मायापाशी झोपले रात्रभर त्याचा दणका, <laughs> त्याला नादच, <laughs> रात्रभर खोकलं नाही. मी म्हणलं कोणत्या जन्मातलं पाप असलं मी इथं झोपलो. बरं आता कडी लावलेली, मी दिसा इतका इतका पळाय बी येईना, आता का नाही इलाज आहे. रात्रभर मी नाद सांगालो नाद. ते म्हातारा खोकलत खोकलत माझ्याकडे आले मामा माझ्याकडं. मला वाटलं का काकडा करतंय का काय करतंय महाराज. म्हणलं का बाबा मला एक नाद आहे. म्हणलं बाबू, म्हणलं का हानीते का काय? म्हणलं नाद कोणता? इतका बेकार नाही, बिड्या वडायचा नाद आहे बिड्या. मी म्हणलं बिड्या वडा नाही गांजा वडा, मला काय घेणार आहे. म्हातारा खोकलत खोकलत डब्याकडे गेले आणि नातवानं त्या डब्यातच फटाके ठुलती, वाजवायचे फटाके, दिवाळी जवळ आलती, फटाके त्या डब्यातच. म्हातारा खोकलत खोकलत गेले, त्यांना डब्यात हात घातला, बिडी बिडी गेली भकीला, फटाकाच हातात आला. फटाका बुडी इकडं अंधारात, शेंडा तिकडं, त्याला पताच नाही. त्यांना डबी काढली, वाद पेटले पटले, त्याला वाटलं धुपनच आले, फस फस फस. म्हातारा तर चांगलंच गरम झालं, फस फस फस. सगळी वा जळली, जवा दणका बसला का एका दणक्यात थोबाड वाकडं झालं. तुम्हाला पटा म्हणून सांगत नाही, विनोद नाही, टाळी वाजवा कळाला असलं.